नाशिकहून बेळगावला जाणाऱ्या भारतीय सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने मिरज तालुक्यातील एरंडोली येथे एमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. हेलिकॉप्टर पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शनिवारी सकाळी 10च्या सुमारास नाशिकहून बेळगावला औषधे घेऊन जाणारा भारतीय सैन्य दलाचा हेलिकॉप्टर एरंडोली येथे कमी उंचीवर आकाशात घिरट्या घालत होता. तांत्रिक बिघाड झालेला हेलिकॉप्टर सुरक्षित स्थळी उतरवण्यासाठी पायलटकडून चाचपणी करण्यात येत होती. त्यांना परशुराम हक्के यांच्या शेतातील मोकळी जागा लँडिंगसाठी सुरक्षित वाटल्याने हेलिकॉप्टरचे हक्के यांच्या शेतात एमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. या हेलिकॉप्टरमध्ये लेफ्टनंट कर्नल, को पायलट आणि एक पायलट असे तिघे होते. या हेलिकॉप्टर दुरुस्तीसाठी तात्काळ सैन्य विभागाच्या तांत्रिक विभागास कळवण्यात आले. 11:30 वाजण्याच्या सुमारास नाशिकहून लष्कराचे दुसरे हेलिकॉप्टर तंत्रज्ञानिकांना घेऊन आले. यावेळी या हेलिकॉप्टरची पाहणी करून सुमारे 2 तासाच्या अथक परिश्रमानंतर दुरुस्ती केली आणि दुपारी 2 वाजता दोन्ही हेलिकॉप्टर बेळगावच्या दिशेने रवाना झाले. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर हे घटनास्थळी फाट्यासह दाखल झाले. सैन्य दलातील हेलिकॉप्टर पाहण्यासाठी एरंडोली, मल्लेवाडीसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.